राधे राधे. आजकाल सगळ्यांना कुंडलीचं खूप आकर्षण आहे. स्वतःची कुंडली किंवा आपल्या कुंडलीत कसे आहेत ग्रह, कसे कसे आहेत नक्षत्र आणि कुठले चांगले भाव आहेत ह्याबद्दल प्रत्येकाला आकर्षण असतं. त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की आपल्या ह्याच्यात बारा राशी असतात, बारा घरं असतात आणि नऊ नक्षत्र असतात. त्याप्रमाणे पहिली जी रास आहे ती मेष, दुसरी वृषभ, तिसरी मिथुन, चौथी कर्क, पाचवी सिंह, सहावी कन्या, सातवी तुळा, आठवी वृश्चिक, नववी धनु, दहावी मकर, अकरावी कुंभ, आणखीन बारावी मीन. तर आज मी विचार केला की प्रत्येक ह्याच्यात हे ग्रह असतात, जसे बुध, गुरु, शुक गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, सूर्य, चंद्र. तर गुरु हा आहे, हा तर देवांचा पण गुरु, त्यामुळे तो कुठल्याही घरात बसला तरी तो आपल्याला चांगलंच फळ देतो. म्हणून मी आज ठरवलं की गुरु कुठल्या घरात काय फळ देतो हे आज आपण त्याची चर्चा करूया. आणि फक्त एकच आहे, भावनाश, म्हणजे एका एकटा बसला एखाद्या घरात तर तो भावनाश करतो, पण तरीही त्याची दृष्टी पाचवी, सातवी, नववी असल्यामुळे त्या घरात तो चांगलंच करतो. म्हणजे गुरु हा कधी शिष्याला वाईट मार्ग किंवा त्याचं वाईट होईल असं तो स्वप्नात पण विचार करत नाही. त्यामुळे आता आपण प्रत्येक घरात गुरु किती छान आणि कसं कार्य करतो ते बघूया. आता आपण जर का पहिलं घर घेतलं, आता लग्न घर म्हणजे आता ह्याच्यात त्यांच्या जे त्यांचे जे चढउतार असतात किंवा दुसरा ग्रह, वक्री ग्रह, ह्याचा मी विचार करत नाही, कारण गुरु हा कसाही असला ना तरीही तो चांगलंच फळ देतो. त्यामुळे मी पहिला गुरुच घेतलेला आहे. आपण बघूया, तुम्ही पण चेक करू शकता की तुमचा गुरु कुठे आहे आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि तुम्ही खरंच हे आपल्याला जुळतंय का हे आपण नक्कीच तुम्ही बघू शकता. तर आता पहिल्या घरातला आपण गुरु बघूया. हा पहिल्या घरातला गुरु असतो ना, तर त्याचा ना तो दिसायला फार सुंदर असतो, कळलं की नाही, ज्ञान असतं. आणखीन त्याला ना मोठं घर, मोठी गाडी, मोठी असं त्याला त्याची आवड असते, ते त्याला मिळतं. तो तसाच असतो. म्हणजे त्यांना लहान घर, लहान गाडी हे त्यांना आवडत नाही. गुरु आणि गुरु आहे ना, गुरु म्हणजे विस्तार, गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे विवाह, गुरु म्हणजे संतान आणि गुरु म्हणजे संपत्ती, म्हणजे सगळं पॉझिटिव्ह आहे जे गुरु आहे. त्यामुळे पहिल्या घरातला गुरु असतो तो सुंदर असतो. आणखीन त्याला म्हणजे दैवीय सहायता असते. म्हणजे कसं, म्हणजे समजा लग्नातला गुरु समजा कधीतरी अडचण आली त्याला, येणारच माणूस म्हटलं की चढउतारच, पण काय माहीत त्याला कुठनं तरी अशी मदत येते आणि तो परत सावरतो. तर पहिल्या घरातल्या गुरुचं हे वैशिष्ट्य. आता दुसऱ्या घरातल्या तुम्हाला माहिती आहे ते गु दुसऱ्या घरा घरातला जो गुरु असतो त्याची वाणी फार छान असते, लोकांना प्रभावित करते. आणखीन त्याचं कसं आहे, परिवार पारिवारिक संपत्ती त्याला म्हणते आप काही जणांना, कळलं की नाही, ज्यांचा गुरु दुसऱ्या घरात आहे. नंतर लिखाण फार छान करतात ते लोक, त्यांची वाणी खूप छान असते आणि परिवारावर फार प्रेम असतं. गुरु दुसऱ्याच्या दुसरा भाग हा ॲज it is परिवाराचा असतो, त्यामुळे ते लो आपल्या घरच्यांवर भरपूर प्रेम करतात आणि बऱ्याच लोकांना घरची संपत्ती पण मिळते. तिसऱ्या घरात जर घ गुरु असेल तर ते धाकट्या भाऊ बहिणींवर भरपूर ते प्रेम करतात आणि त्यांच्यावर पण हे भाऊ बहीण भरपूर प्रेम करतात. नंतर धर्माचं पालन फार करतात. आणि तिसरा घर म्हणजे पराक्रमाचा आहे, त्यामुळे तिसऱ्या घरात आणि त्यातून गुरु असेल तर भरपूर ते लोक पराक्रमी असतात. चौथ्या घरात, चौथं घरच इतकं छान आहे की एक तर त्याला आईचं प्रेम मिळतं, चौथा घर म्हणजे आई, चौथं घर म्हणजे चंद्रमा, आणि त्यातून श्रीमंत परिवार असतो, जन्म होतो. पण समजा श्रीमंत परिवारात जन्म झाला नसेल तर त्याचा जन्म झाला की तो हे घ परिवार श्रीमंत होतो. काही जण म्हणतात ना, ह्याच्या जन्माने किंवा हिच्या जन्माने आम्हाला आमची भरभराट झाली. तसं ते चौथ्या घरातल्या गुरुची जी माणसं असतात त्यांचं असं होतं. चेक करा बरं, <laughs> तसं होतं आहे का? आणि चुक आणि हे जे चौथ्या घरातले गुरुवाले लोक असतात ना, त्यांचा परिवारच सुखीच असतो काही म्हणजे. आणि ते ना खूप गोड खातात, त्यामुळे जरा तब्येतीसाठी ते गोड खाणं त्यांनी थांबवावं. पाचव्या घरात, पाचवं घर म्हणजे अतिशय ज्ञा म्हणजे ज्ञानाचं घर आहे, त्यामुळे अगदी ज्ञानी असतात ते लोक ते. आणि काय होतं म्हणजे ह्या लोकांचं तर असं असतं, कधी कधी ते बोलतात ते खरं होतं, त्यामुळे आपोआपच त्यांना जनमानसात मान प्रतिष्ठा मिळते आणि ते चांगलंच बोलतात आणि ते बोलतात ते खरंच होतं. असं हे पाचव्या घरातले जे गुरु असतात त्यांना म्हणजे आता बघा, पाचव्या घरात गुरु आहे तर प्रत्येक गुरुची पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी ज्या ज्या घरात पडेल, म्हणजे एक वर गुरु असला तर त्याची पाचवी, आता पाच वर गुरु त्याची पाचवी, म्हणजे आता समजा तो गुरुच्या पाचवी किंवा सातवी दृष् दृष्टी ज्या घरात आहे ते सहावं घर आहे. सहावं घर म्हणजे आपलं रोग रे ऋण आणि रिपू म्हणतो, तर तिथे सुद्धा गुरु असल्यामुळे त्यांचा तो जो आजार पडायचा असेल आजारी तर कमी पडतात, ऋण व्हायचं असेल ऋ म्हणजे लोन असेल त्यांच्यावर तर लोन कमी व्हायला गुरु मदत करतो, आजारी पडत नाही, आणखी शत्रू त्यांच्या वाटेला पण जात नाही. तिकडे आले जरी शत्रू तरी ते त्यांच्या प्रभाव इतका असतो की ते मागे. तर हाही गुरुचं महत्त्व आहे प्रत्येक घरातलं, म्हणून मी आज गुरुच घेतला. आता सहाव्या घरात गुरु आहे तर गुरुचं तेच मी तुम तुम्हाला सांगितलं, सहाव्या घरात जर गुरु असेल तर समोरून शत्रू आला ना तरी त्याला माय तो जास्त त्याच्यासमोर आवाज करत नाही, निघून जातो तो. कळलं की नाही? रोग असले तर ते होत नाहीत, शत्रू निघून जातात. आणि ऋण असलं तर सहाव्या घरातला गुरु ते कसं फेडायचं त्याचा मार्ग पटकन दाखवतो आणि त्यामुळे ते लोक ऋणातनं पण लवकर मुक्त होतात. सातव्या घरात जर सातवं घर हे वैवाहिक जीवनाचं आहे, तर सातव्या घरात फक्त एकटा गुरु असता कामा नये, मग थोडासा त्रास होऊ शकतो. त्रास तरी काय होतो माहिती आहे का, एकटा घरात गुरु असेल तर बायकोच्या घरात असेल तर त्याची तिच्या नवऱ्याची तब्येत जरा नाजूक असेल, आणि नवऱ्याच्या त्या सातव्या घरात जर गुरु असेल तर बायकोची तब्येत नाजूक असते, एवढंच होतं. बाकी काही फार मोठं वाईट फार मोठं त्रास असा नाही होत, जसा बाकी ग्रहांचा आपण सांगतो तसं नाही होत. व्यापार अत्यंत चांगला करतात आणि गुरुबरोबर जर दुसरा चांगला ग्रह असेल तर वैवाहिक जीवन अत्यंत सुखी असतं. आणखीन तुम्हाला सांगितलं की बायकोची तब्येत जरा किंवा नवऱ्याची तब्येत जरा अशी असते जर एकटा गुरु त्या घरातच असतो, भावनाच करतो मी म्हटलं ना तसं. पण पाचवी सातवी नववी दृष्टीने जर असेल तर त्याच्यातनं पण ते तरून जातात आणि चांगलंच होतं त्या लोकांचं. आठव्या घरात जर गुरु असेल तर आठवं घर तुम्हाला माहितीच आहे, अकल्टमधलं आहे, आध्यात्मिक आहे, ज्ञानी आहे, लोक खूप ज्ञानी असतात, आध्यात्मिक असतात. आणि हे जे ज्योतिषशास्त्र किंवा न्युमरॉलॉजी अशा सगळ्यात ते फार खूप चांगलं घ हे होतं. आणि ह्याच्यात म्हणजे आठवानं दुर्घटनाचं खूप आहे की ॲक्सिडेंट होईल तुम्हाला असं सर्वसाधारण ज्योतिषी सांगतात. पण तुम्ही बघा त्या घरात जर गुरु असेल तर समजा तुमचं हातपाय मोडणार असतील त्या ग असं लिहिलं असेल समजा दुर्घटना, पण त्या घरात जर गुरु असेल तर फक्त खरचटण्यावर तुमचं का हे होतं, तुम्हाला मोठा ॲक्सिडेंट मोठा त्रास काही होत नाही. हे गुरुचं प्राबल्य आहे. कळलं? नवव्या घरात गुरु असेल तर परत नववा भाव तो अतिशय धर्माचाच भाव आहे, अध्यात्माचाच भाव आहे, त्यामुळे अत्यंत चांगला असतो. ते म्हणजे आणि पित वडिलांचा तर सहयोग खूप छान मिळतो. वडिलांना खूप साथ देतात आणि वडील पण त्यांना खूप साथ देतात. लहान वयात ह्या लो मुलांना नोकरी, ज्यांचा गुरु नवव्या घरात असतो ते लोक, मुलगा असो मुलगी असो, लवकर पैसे कमवायला लागतात. आणि गुरु आधी गुरु तो पण धर्मस्थानी, त्यामुळे अत्यंत ही लोकं सात्विक असतात, चांगली असतात, कळलं की नाही. आणि आध्यात्मिक खूप असतात नवव्या घरातली. दहाव्या घरात दहाव्या घरात म्हणजे दहावं घर परा कामाचं, बिझनेसचं, ह्या सगळ्याचं असल्यामुळे आपोआपच ह्यांना सामा समाजामध्ये अत्यंत मान प्रतिष्ठा मिळते. ॲक्च्युली ज्यांचा गुरु दहाव्या घरात आहे ते ह्याच्यात पण जाऊ शकतात पॉलिटिक्समध्ये, त्यांना खूप चांगलं काम मिळतं. आणखीन लोक फार प्रभावित होतात. पण एकच पैसा वगैरे हे प्रत्येक घरात गुरु असेल जिथे चांगला तिथे मिळतो. पण गुरु आहे शेवटी हा गुरु आहे. का उद्या तुम्ही म्हणालात मी काहीतरी अघोरी काहीतरी शिकीन, चुकीचं शिकीन, तर गुरु साथ देणार नाही. शेवटी तो गुरु आहे, लक्षात ठेवा. मा मा पैसा पण चुकीच्या मार्गाने तुम्ही कमवायचा विचार केलात तर तुम्हाला गुरुची साथ मिळणार नाही. म्हणजे गुरु पैसा देतो, गुरु पैसा देतो ह्याचा अर्थ असा नाही तुम्ही कुठल्याही मार्गाने पैसा, तर गुरुला गुरुची साथ तुम्हाला मिळणार नाही. कळलं न? दहाव्या घरात मी सांगितलं की पॉलिटिक्समध्ये जाऊ शकतो. अकराव्या घरात म्हणजे परत अकरावं घर म्हणजे त्यांना अनेक ठिकाणाहून ते अतिशय हुशार आणि गुरु म्हणजे ज्ञानीच असल्यामुळे त्यांना अनेक ठिकाणाहून म्हणजे बिझनेस करून किंवा वेगवेगळ्या युक्त्यांनी चांगल्या मार्गाने पैसा कमावतो. शैक्षणिक क्षेत क्षेत्रात जर का ही लोकं गेली ना तर खूप त्यांना तिथे म्हणजे स्कोप मिळतो आणि खूप पुढच्या लेवलला जाऊ शकतात. आणि बाराव्या म्हणजे त्यांना फॉरेनमध्ये त्यांना भयंकर त्यांना चांगलं करिअर करता येतं, खूप नाम मिळते, ना नाव मिळतं, पैसा मिळतं, इज्जत मिळते, सगळंच मिळतं. आपण आपल्या देशात पण ते राहिले तरी तेच मिळतं. फक्त परत परत मी सांगते तेच की चुकीच्या मार्गाने जर तुम्ही पैसे कमवायचं म्हणालात तर तुम्हाला गुरु साथ देणार नाही. असं प्रत्येक घरातलं गुरुचं किती छान प्रभाव आहे ते आपण आत्ता बघितलं. मी प्रयत्न करते प्रत्येक जे ग्रह आहेत ते आपल्या प्रत्येक घरात काय आपल्याला प्रभाव देतात ते आपण नक्की बघूया. तुमच्या पण पत्रिकेमध्ये बघा तुमचा गुरु कुठल्या घरात आहे. राधे राधे.